Hello guys, welcome to my channel. आपण आज सिम्पल स्केचेस या सिरीजला सुरुवात करत आहोत. सिम्पल फॉर्ममध्ये एखादी फिगर घ्यायची आणि ती अतिशय सिम्प्लिफाईड पद्धतीने कलर कशी करता येईल त्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जॉमेट्रिकल शेप घेऊन फिगरचं प्रमाणबद्ध रेखाटन करून त्याच्यामध्ये हवे तसे डिटेल्स करून आपल्याला ही फिगर डेव्हलप करायची. This is the simple way to draw simple sketch. आपण बघत आहात की पेन्सिल ड्रॉइंगमध्ये आपण थोडंसं डिटेल्स, पहिला जो लेअर आहे तो आपण ओपॅसिटी कमी करून घेतला आणि त्याच्यानंतर आपण हे सेकंड ओव्हरलॅपिंग करत आहोत. सिम्पल ड्रॉइंग, त्याच्यामध्ये फारसा किचकटपणा फारसा नाही. सिम्पल ड्रॉइंग करत करत आपल्याला डिटेलकडे जाणं जास्त सोपं जातं. आपण बघतच आहात, हे ड्रॉइंग आपण Procreate या सॉफ्टवेअरमध्ये करत आहोत. हे डिजिटल बॅकग्राऊंड जरी ही असली तरीसुद्धा ड्रॉइंग करण्याची जी प्रक्रिया आहे ती कागदावर जशी आपण रेखाटतो तसेच इथंसुद्धा करावीच लागते. ह्याच्यामध्ये आपल्याला व्हिज्युअली दिसत आहे की आपण काय एक्झॅक्टली काय करतोय, आपल्याला त्याचे चेंजेस आहेत त्या चेंजेस आपण करतो. आता आपण कलर फिल करतोय. कलरमध्ये आपल्याला माहिती आहे की आपण 3 टोनमध्ये कलर फिल करत असतो. आधी एक प्लेन मास भरल्यानंतर डीप आणि त्याच्यानंतर हा लाईट. त्याच्यामुळं चित्राला लाईटचा सोर्स कळतो आणि त्याला डायमेन्शन येतं. वास्तविक चित्र रेखाटत असताना शेडलाईटचं भान ठेवणं फार गरजेचं आहे. त्यामुळं चित्र रेखाटनामध्ये रंग भरताना त्याचे फोल्ड, त्याचं लाईटचं डायरेक्शन, शॅडो, त्याच्यामधला रिफ्लेक्टेड लाईट, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. ह्या गोष्टी करत असताना फिगरची ॲनाटॉमी, त्याच्यातून येणारा लाईटचा सोर्स, त्याचं भान ठेवणं जास्त गरजेचं असतं. कारण एका साईडने येणारा जो लाईट आहे त्याच्या प्रमाणात शर्टाची ड्रेपरी आहे, पॅन्ट आहे, शूज आहे, त्याच्यावर एकसारखा लाईटचा सोर्स दिसणं जास्त गरजेचं असतं आणि ते आता आपण बघत आहोत. शेड दिल्यानंतर शर्टाच्या फोल्डला वेगळं डायमेन्शन आल्यासारखं दिसतंय. पॅन्टमध्ये आपण ऑलरेडी 3 टोनमध्ये शेड लाईट दाखवलेलेच आहेत. शर्टमध्ये काम करत असताना त्याचा सॉफ्टनेस, त्याचं डिटेल्स, खुर्चीमध्ये आता आपण काम करतोय, शूजमध्ये आहे, खूप गोष्टी बारीक सारीक बारीक सारीक गोष्टीचा तपशील चित्रामध्ये जेव्हा आपण करतो त्यावेळेला चित्र रेखाटन सिंपल अभ्यासनासाठी आपण हे करत आहोत याचं भान ठेवायला हवं. कारण अशा रॅपिड स्केचिंग जर आपण सातत्याने केल्या तरच आपल्याला त्याचं टेक्निक लक्षात येईल, शेडलाईटचं नॉलेज येईल. छोट्या स्केचमध्ये बारीक सारीक गोष्टींचं भान ठेवून डोळे म्हणा, नाक म्हणा किंवा ओठांचा भाग आहे, शर्टातली शेड आहे, पॅन्ट्समधले डिटेल्स आहेत, शूज आहे, ह्या सगळ्या गोष्टी सिंपल स्केच करताना जितक्या आपण रॅपिडली करू तेवढा आपला आत्मविश्वास वाढेल आणि स्केचिंग केल्याचा आनंदसुद्धा तुम्हाला मिळेल. हे स्केच खूप कमीत कमी वेळामध्ये करणं यातच खरी गंमत आहे. वास्तविक खूप तपशिलात खूप मोठ्या साईजमध्ये स्केचेस करणं याची सध्या तरी गरज नाही. फिगर ड्रॉइंगचा स्टडी हा यातला महत्त्वाचा भाग असला पाहिजे. Figure Drawing पूर्णत्वाला येत असल्यावर तो जो आपल्याला आनंद मिळतो तो काही वेगळाच आहे. खूप स्केचेस करत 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 आपल्या मेमरीमध्ये ते अँगल बसतात, मेमरीमध्ये ते चेहरे बसतात, त्या ड्रेपरीज बसतात आणि आपल्याला एक मेमरीमध्ये आपल्या फिगरचं प्रपोर्शनसुद्धा बसतं. त्यामुळं एरवी आपल्याला जादा वेळ लागणारा एखादा स्केच असेल तर ते सातत्याने काम करून कमी वेळेमध्ये आपल्याला चांगला परिणाम साधता येतो.
ते या स्केचमधून पाहताना आपल्या लक्षात येते की खूप कमी वेळेमध्ये आपण सिम्पल शेड लाईट आणि त्या ड्रेपरीचा ज्या टोनल व्हॅल्यूज आहेत त्याचा अभ्यास केला. प्रत्यक्षात छायाचित्रामध्ये ही फिगर जरी दिसत असली तरी आपण त्याचा लाईकनेस आणि त्याच्यामधला जो तपशीलवार भाग आहे त्याची आपल्याला गरज नाही. सिम्पल एक रेफरन्स फिगर आपण डोळ्यासमोर ठेवून हे स्केच केलेलं आहे. त्या व्यक्ती आणि त्याच्या कॅरेक्टरविषयी आपल्याला फारसं काही साधण्याची गरज नाही. चित्र, त्याचा अँगल, त्याचा अभ्यास, त्याचा शेडलाईटचा स्टडी या गोष्टी फक्त इथं जास्त केंद्रित करण्याची गरज असते आणि मगच आपलं स्केचिंग सुधारतं याचं भान आपल्याला ठेवायला हवं. आणि अशा प्रकारच्या स्केचेस, वेगवेगळे रंग, वेगवेगळ्या पार्श्वभूमी या सगळ्यांचा अभ्यास करत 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 एक नवीन स्टाईल आपली नावारूपाला येते आणि चित्रकार बनण्याचा जो आपला जो प्रवास आहे तो जास्त सुखकर होतो. चित्रकला ही आनंद देणारी गोष्ट आहे. त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ सातत्यानं बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्यावर कॉमेंट करा. तुमच्या काय अपेक्षा असतील, आणखीन काय आपल्याला देता येईल त्याचंसुद्धा आपण सूचना करू शकता. काही पोर्ट्रेट्स मी आता घेणारच आहे. पोर्ट्रेट्स माझ्या व्हिडिओज माझ्या चॅनलवर आहेतच, त्याचाही तुम्ही बारकाईने अभ्यास करा आणि तुमच्या काही वेगळ्या अपेक्षा असतील तर त्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये इन्क्लूड करू आणि सातत्यानं छोट्या छोट्या स्केचेस सिम्पल देण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. धन्यवाद.